अशा जर बेजबाबदार गोष्टी होत असतील, लेडीज कॉन्स्टेबलसुद्धा नव्हत्या. आम्ही जर याच्यावर आलो असतो तर उलट FIR आमच्यावरच दाखल झाल्या असत्या. म्हणून कोणताही गोंधळ न करता सुरुवातीला आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की कमीत कमी त्या इन्चार्ज
एवढंच आहे ना,
राईट घे जा सोनू साहेब.
काही नाही, सेंटरला प्रिंट मॅडम मिळते सगळ्या.
प्रेग्नंट बाई आहे.
मी पण इंटरेस्ट घेऊनच आलो ना.
आहे, पण म्हणजे सगळ्यांनाच महत्व आहे ना, परीक्षा अभ्यास सगळेच जण करतात ना.
हे त्याच्यावर इन्स्ट्रक्शन आहे मॅडम. मॅडम ऐका, हे बघा, हे तुम्ही तक्रारीत नमूद करा.
नाही मॅडम, एक्स्ट्रा विद्यार्थी इथं आल्यानंतर घेऊन या. विद्यार्थी हा ते तर
कारण याच्या सेकंड पेजमध्ये 9:30ला येऊन बसून जायला सांगितलं.
आणि सगळ्यात मेन पार्किंगचा घोर आहे इथे.
ते एक तास आधी दिलेला आहे त्यांनी, पण मॅडम दुसऱ्या सेंटरला आता हा तुम्ही दिलेली आहे, त्याच्यामुळे
आम्ही पण दिली दादा, आम्ही MPSCच्या सेंटरवर आम्ही आम्हाला म्हटलं की रात्री
मॅडम गाडी पंक्चर झाली वेळेवर, त्यानंतर काही
आता ते आता त्याच्यामुळे ते एक दिवस अगोदर खात्री करून 2 तास अगोदर यायचं.
नाही ना, ती गोष्ट बरोबर आहे.
आता काही गोष्टी तर बऱ्याच लोकांना
वेळेवर 10:30च्या नंतर जर आलो असतो तर मग आम्ही 10:10ला नाही, त्याचं काही नाही करू शकत.
या गोष्टी हे ते विभागात
पण आम्ही आता तुमच्याजवळ तक्रार द्यायला आल्यानंतर मॅडम तुमचं तक्रार घ्यावंच लागते तुम्हाला.
ते तुम्ही त्याचे फुटेज घ्या, मी घेणार, तुमचा अर्ज घेते
पण त्याच्यात आता नियमात आम्ही बसतो का नाही हे तुम्हाला माहिती आहे. 10:10ला त्यांच्या कॅमेऱ्यात आत्ताच बघून घ्या तुम्ही.
ते चौकशी मी फुटेज लगेच ऐका.
मी पोलीसवाल्याचा मुलगा, हा मी हलचंद म्हात्रे आहे ना, त्यांचा मुलगा पोलीसमध्ये होते माझे वडील, रिटायर झाले.
हो हो, मी स्वतःच PI आहे ना, त्याच्यामुळे मला काय माझी तर चोरी आहे आणि मी
हा काही हरकत नाही.
पण असं कसं आहे मॅडम, एक
फुटेज काढते.
हा फुटेज काढा, फक्त आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
शिक्षक म्हणून आपण जर शिक्षक म्हणून जर एक विद्यार्थ्याचं म्हणजे भवितव्य पाहत नाही तर मग शिक्षक म्हणण्यात काहीच अर्थ नाही आहे.
10:10ला तुम्ही त्यांच्या ह्याच्यात पहा, कुलूप लावताना
कारण आम्ही एक शिक्षक आहे मॅडम, आम्ही 10वी 12वीच्या बोर्डाले असतोच ना, तर आम्हाला माहित आहे काय करावं लागते काय नाही.
एक माणुसकी म्हणून मॅडम समजा 10:30 पर्यंत त्यांना बसू देता येते.
आणि सगळे काही
ते नियम आणि माणुसकीचा फरक असतो.
हो तो मग आता
मग माणुसकी काहीच नाही ना दाखवून राहिली ती बाई.
नाही, त्यांची नोकरी जरुरी आहे, त्यांना इतरही कामं आहे ना मॅडम, ते वेळ
नाही, त्यांचा नियम बरोबर
नाही ना, असं नसेल मॅडम, तिथून त्या एक करू राहिल्या पाहून राहिल्या,
नाही
बरोबर आहे.
पाहण्यात काही अर्थ नाही ना.
पण आता कुठं कुठं घेतात ना मॅडम, त्या दुसऱ्या सेंटरला 10 वाजून 20 मिनिटांनी घेतली त्यांनी.
थोडस माणुसकी म्हणून दाखवायला पाहिजे ना कुठंतरी.
तो माणुसकीचाच भाग झाला समजा. आता त्याच्यात तुमच्या ह्याच्यात दिलेला आहे बरोबर आहे 10:10चा, पण आम्ही 10:10ला कुलूप लावताना मॅडम त्यांनी घ्यायला पाहिजे होतं ना.
नाही पण त्याच्यात मग कुलूप लावून राहिले तुम्ही, विद्यार्थी बाहेर उभे आहे आणि कुलूप लावून राहिले, हे कोणती माणुसकी आहे? हे कोणत्या नियमात आहे?
साहेब कॅम्पसमध्ये असतो मॅडम.
तुमचा साईन.
तुम्ही तुमचा अर्ज द्या का?
अर्ज नाही, आम्ही स्वतः येतो आता सर्वजण.
तर 10-10 हजर असल्यानंतर मॅडम त्यांना घेणं भागच आहे. दालन म्हणजे नुसतं हे नाही आहे, हे आहे दालन.
दालन म्हणजे गेट आलं मॅडम. दालन म्हणजे 10-10ला इथं आपण होतो ना.
मग नाही तर काय? गेट जोड विद्यार्थी म्हणून राहिला, गेट उघडा तर उघडायला तयार नाही.
दालन म्हणजे दालन म्हणजे
हा?
हे गेट म्हणजे आता आम्ही इथं असल्यावर दालनात आहोत ना मॅडम.
आता तुम्ही शिक्षक आहे, तुम्ही चांगला एक्सप्लेन करू शकता.
एक्सप्लेन नाही, दालनामध्ये आहेच ना आम्ही मॅडम.
नाही, नुसतं दालन म्हणजे असं नाही की आजूबाजूचा परिसरही झाला ना तो.
दालन म्हटलं तर हा याच्या भीतीजवळ आहे.
थोडंसं काही खाऊ घाला ना वरचं. हो, पण थोडंफार द्यावं लागेल. काही ना काही फ्रूटचं थोडं चाकवा, फ्रूट बीट चाकवा त्याला. थोडं दूध गरम करा, द्या. घेईन बाळ दूध. त्या गेटमध्ये बसून द्या मावशी, त्यांना विचारू. फक्त कुत्रा वगैरे का बघून घ्या. असं कोणीही व्यक्ती नाही आहे की जे नाही म्हणते.
नाही, एकदम तोंड सुकलं त्याचं एकदम.
पाणी बघा ना, बिसलरी घ्या ना.
पाणी आणलं मी, गरम पाणी नाही आणलं.
हे आमचं
गरम पाणी आहे. किती महिन्याचं आहे? 5 महिन्याचं. अजून टाकला 5वा महिना त्याला. थोडस होतालेला.
परीक्षेला जाता का मग त्यांची देते.
नाही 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 नाही.
त्याला खरोखर माझ्या मुलांना
मी या ठिकाणी आले तेव्हा गेट बंद होतं आणि मी तर या ठिकाणी 10 वाजून 10 मिनिटांना आलेले आहे. आणि असे कुठलेच रूल्स नाही की प्रशासनावरती विद्यार्थी तो परीक्षेसाठी आलेला जर वेळेत हजर आहे तरी घेतलं गेलं नाही, कारण पेपर आहे 10:30चा आणि या ठिकाणी आम्ही 10 वाजून 10 मिनिटांनी हजर आहे. आमच्यासमोर गेट बंद करण्यात आलं आणि आम्ही विनवणी करून सुद्धा इथला समर्थ पब्लिक स्कूल या सेंटरचा कुठलाही कर्मचारी येऊन आमच्याशी बोलायलाही तयार नाही. आम्ही इतक्या विनवण्या केल्या, पोलीस प्रशासन आलं, ते त्यांनी सुद्धा आतमध्ये जाऊन मॅडमला बोलले की बसू द्या, कारण आम्ही या ठिकाणी फक्त 20 ते 25 विद्यार्थी इथं बाहेर उभा आहो आणि गेल्या 10 वाजून 10 मिनिटापासून आम्ही विनवणी करून सुद्धा, म्हणजे पेपर झाला असता, आमचा वेळेत पेपर झाला असता तरी सुद्धा आम्हाला पेपर देण्यापासून वंचित ठेवलं. याला जबाबदार समर्थ पब्लिक स्कूल इथला प्रत्येक कर्मचारी याला जबाबदार आहे.
TETची एक्झाम होती आणि या TETच्या एक्झामला आम्ही एका वर्षापासून याचा अभ्यास करत आहे, एका वर्षापासून मेहनत घेत आहे आणि फक्त या समर्थ पब्लिक स्कूलच्या कर्मचाऱ्यांमुळे आज आम्हाला एक वर्ष या परीक्षेची वाट बघावं लागणार आहे. आमचं एका पूर्ण नुकसान केलेलं आहे आणि दुसराही पेपर याच ठिकाणी आहे आणि तब्बल आम्ही 10 वाजून 10 मिनिटापासून इथं उभं असून सुद्धा आम्हाला परीक्षेपासून वंचित ठेवलं. याला जबाबदार फक्त समर्थ पब्लिक स्कूल इथले प्रत्येक कर्मचारी आहे आणि ही परीक्षा रद्द करण्यात यावी, अन्यथा हा पेपर आमचा पुन्हा घेण्यात यावा, ही माझी शासनाला विनंती आहे.
सर, आम्ही इथे समर्थ पब्लिक स्कूलला TET exam द्यायला आलेलो होतो. परीक्षेचा टायमिंग होता 10:30, तर आम्ही इथे 10 वाजून 10 मिनिटांनी पोहोचलो आणि तिथे मेन्शन केलेलं होतं की 10 वाजून म्हणजे परीक्षा एक्झामच्या 20 मिनिट आधी यायला पाहिजे होतं. तर नेमकं मी 10 वाजून 7 मिनिटांनी इथे 3 मिनिट बाकी असताना सुद्धा त्यांनी जेव्हा गेटमध्ये जायचा प्रयत्न केला, त्यांनी कर्मचाऱ्यांनी गेट बंद करून ढकलून दिलं अक्षरशः आम्हाला आणि रिक्वेस्ट केली की सर आतमध्ये घ्या, म्हणजे 20 मिनिट आधी आलेलो आहे आम्ही कॅम्पसमध्ये, तरी त्यांनी आम्हाला आतमध्ये घेतलं नाही आणि अक्षरशः ढकलून दिलं. सर, इतर सेंटरवर सर्व सेंटरवर सर्व कर्मचाऱ्यांनी बाकीच्या स्टुडंटला 10 म्हणजे 10:30पर्यंत आतमध्ये घेतलेलं आहे. फक्त याच स्कूलला असं केलं कर्मचाऱ्यांनी की आम्हाला आतमध्ये घेतलेलं नाही आहे. सर, आम्ही एक वर्षाची एवढी स्टडी करून आमचं हे जे नुकसान होणार आहे हे कोण भरून देणार आहे? इथले जे कर्मचारी आहे यांनी आम्हाला आतमधून ढकलून दिलं आणि हे जे नुकसान आहे इथलं या कर्मचाऱ्यांनी भरून द्यावं आणि ही एक्झाम रद्द करण्यात यावी. कारण इथे सर अक्षरशः 20, 25, 30 स्टुडंट होते. प्रेग्नेंट लेडीज होत्या, कोणी प्रेग्नेंट होत्या, कोणी छोटे छोटे मुलं घेऊन आलेल्या होत्या. हे सर्व स्टुडंट वापस गेलेले आहेत आणि बाहेर गावून आले होते काही स्टुडंट, त्यांच्यासाठी पार्किंग एरिया नाही, त्यांना गाडी पार्किंग करायला दूर जावं लागलं, त्याच्यामुळे त्यांना पार्किंग करण्यामध्ये वेळ गेला 5 मिनिट. कोणी फोर व्हीलरने आणि निदर्शन पाट्या नसल्यामुळे काही लोकांना हे स्कूल दिसण्यामध्ये वेळ गेला आणि म्हणून लोकांना लेट झालं 5-10 मिनिट, तरीही त्यांनी रिक्वेस्ट ऐकली नाही. पण सर, मी अक्षरशः आम्ही 10 वाजून 10 मिनिटांनी कॅम्पसमध्ये असल्यावर त्यांनी घेतलं नाही, हे सर्वात मोठा गुन्हा आहे त्यांचा. कारण आम्ही 20 मिनिट आधी हजर होतो सर दालनामध्ये. रिक्वेस्ट करत आहे सर, आम्ही एवढी रिक्वेस्ट केली त्यांना, रिक्वेस्ट करूनही त्यांनी आमचं घेतलं नाही. आम्ही आमचा 1, 1.5, 2 तास म्हणजे कंटिन्यू 2-2.5 तास पूर्ण याच्यामध्येच बोलण्यामध्ये वेस्ट गमावले आणि या सर्व याला समर्थ पब्लिक स्कूलचे कर्मचारीहीच जिम्मेदार राहणार आहे. आणि ही परीक्षा आम्ही दिलेली नाही आहे सर, आमचं एवढं नुकसान झालेलं आहे, तर हे भरून काढावं आणि ही परीक्षा रद्द करण्यात यावी.